Dip's Art Passionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण कांद्याची पीठ पेरून भाजी पाहणार आहोत. आता पीठ पेरून भाज्या म्हणजे ज्या भाज्यांना आपण पीठ लावून शिजवतो त्या भाज्या. आता यात तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, मुगाच्या डाळीचं पीठ किंवा अगदी कणिकही वापरू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईत फोडणीसाठी तेल तापत टाकूयात. जिरं, मोहरी, हिंग, हळद आणि कढीपत्त्याची छान खमंग फोडणी तयार करून घेऊयात. बारीक चिरलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालूया. चांगलं परतून घेऊन त्यात 3 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालूयात. कांदा छान परतून घेऊन त्यात 1 छोटा चमचा मीठ घालूयात. मीठ घातल्याने कांदा मऊसर आणि लवकर शिजेल. कांदा परतून झाल्यावर झाकण ठेवून कांदा शिजवून घेऊयात. 1 ते 2 वाफेत कांदा छान शिजतो. कांदा चांगला शिजला आहे, पाहू शकता. आता कांद्याला लागत लागत आणि एकीकडे परतत परतत डाळीचं पीठ म्हणजेच बेसन लावून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे किंवा या कांद्यामध्ये बसेल तेवढं बेसन लावून घेऊया. चांगलं सगळीकडून हलवून घेऊया. बेसन खाली लागू नये म्हणून आणि बेसन छान शिजण्याकरता पाण्याचे असे 1-2 हबके मारून घेऊया. आता सगळीकडून हलवून घेऊन 1 ते 2 चमचे आवडीप्रमाणे लाल तिखट घालूया. चवीनुसार मीठ आणि साखर घालूया.
सगळीकडून छान हलवून घेऊन परत पाण्याचे 2-3 हपके मारून झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची आहे. पाहू शकता, छान खरपूस अशी कांद्याची पीठ पेरून भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर घालूयात. छान आंबट चवीसाठी वरून लिंबू पिळूयात. पाहू शकता, आपली कांद्याची पीठ पेरून भाजी तयार आहे. यात थोडं अजून डाळीचं पीठ घातलं तर तयार होईल छान खमंग कोरडं पिठलं. पीठ पेरून भाज्यांना छान खमंग अशी चव लागते. यामध्ये तुम्ही कोणतंही पीठ वापरू शकता. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, मुगाच्या डाळीचं पीठ किंवा अगदी गव्हाचं पीठसुद्धा. छान परतत परतत केलेल्या या भाज्या अगदी खमंग आणि चविष्ट होतात. तर मैत्रिणींनो, भेटूयात लवकरच अशाच रेसिपीच्या, होम डेकॉरच्या किंवा आर्ट अँड क्राफ्टच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.